नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रथमतः जय योगेश्वर. परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांचे जीवन, तत्वज्ञान आणि मानवतेचा संदेश यावर आधारित आजचा महत्त्वपूर्ण यूट्यूब व्हिडिओ आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. मित्रांनो, जय योगेश्वर. जगभरात दादा म्हणून ओळखले जाणारे परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले हे केवळ विचारवंत नव्हते, तर ते एक जिवंत तत्वज्ञान होते. त्यांनी समाजाला धर्माच्या नावाखाली विभागणाऱ्या भिंती पाडून मानवतेच्या अधिष्ठानावर एकत्र आणण्याचा महत्त्वपूर्ण प्रयत्न केला आणि तो यशस्वी करून दाखवला. एकमेकांशी सलोख्यानं, बंधुभावानं राहावे व वागावे. परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले अर्थात दादा यांचा जन्म एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे वीस रोजी रोहा, जिल्हा रायगड येथे त्यांचा जन्म झाला. बालपणापासूनच अध्यात्म, वाचन आणि विवेकनिष्ठ विचार यात त्यांना रस होता. संस्कृत आणि धर्मशास्त्रांचा अभ्यास करून त्यांनी स्वाध्याय या चळवळीची बीजे तळागाळापर्यंत रोवण्याचं, रुजवण्याचं प्रभावी काम केलं. स्वाध्याय आंदोलन अर्थात आत्मपरिवर्तनाचा मार्ग. परमपूज्य पांडुरंग शास्त्रीजींचे तत्वज्ञान एकच सांगते, देव माझ्यात आहे आणि मी देवात आहे. त्यांनी प्रत्येकाला स्वतःच्या आत देव पाहायला शिकवलं. त्यांनी भक्तीमध्ये श्रम हे सूत्र दिलं. म्हणजेच कर्म करणं हेच भक्तीचं खरं रूप आहे, हे त्यांनी शिकवलं. देव फक्त मंदिरात नाही, तो प्रत्येकामध्ये सामावलेला आहे. आपण सर्व देवाची लेकरं आहोत. त्यामुळे द्वेष, भेदभाव, मत्सर, हेवेदावे, मतभेद, मनभेद संपूया. समाजासाठी काम करताना अहंकार, प्रसिद्धी, स्पर्धा, स्वार्थ नको, फक्त निस्वार्थ भाव हवा. परमपूज्य पांडुरंग शास्त्रीजी आठवले यांचे स्वाध्यायाचे पाच प्रमुख तत्व. आत्मदर्शन, स्वतःला ओळखणं. दोन, भक्ती आणि श्रमयोग, म्हणजेच काम म्हणजेच साधना आहे. वसुधैव कुटुंबकम, सगळं जग हे एकच परिवार आहे. निस्वार्थ सेवा.
निस्वार्थ सेवा देण्याची आनंद संस्कृती आणि पाच, मानवतेचा धर्म. जाती, धर्म, पंथ या पलीकडे मानवतेचा मार्ग त्यांनी सांगितला. त्यांचा प्रेरणादायी संदेश असा आहे की मनुष्य देवाचा पुतळा नाही, पण देवाच्या गुणांचा आरसा आहे. आपण देवाला शोधत नाही, आपण देवात जगायचं आहे. त्यांचं प्रत्येक वचन आजच्या जगातही तितके सत्य, त्याही पलीकडे निर्विवाद सत्य आणि मित्रांनो शक्तिशाली आहे. परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांना एकोणीसशे सत्त्याण्णव साली टेम्पल्टन पुरस्कार प्राप्त झाला. हा जगातील सर्वोच्च आध्यात्मिक पुरस्कार असून मदर टेरेसानंतर तो पुरस्कार मिळवणारे ते पहिले भारतीय ठरले. त्यांच्या या आध्यात्मिक कार्यामुळं आज लाखो स्वाध्यायी समाजसेवा, ग्रामविकास, शिक्षण आणि पर्यावरण संवर्धन, संस्कृती यामध्ये सातत्यानं निस्वार्थ हेतूनं काम करत आहे. परमपूज्य पांडुरंग शास्त्रीजींचं तत्वज्ञान हे देवत्वाच्या शोधात मानवतेचं खरं उन्नयन आहे असं मला वाटतं. त्यांनी दिलेल्या स्वाध्यायाचा मंत्र आज प्रत्येकाच्या आयुष्याला नवी दिशा, नवी चालना देणार आहे. देवावर श्रद्धा ठेवा, पण ती श्रद्धा मित्रांनो कर्मात उतरू द्या. जय योगेश्वर. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना जय योगेश्वर. धन्यवाद. कमेंट्समध्ये नक्की लिहा जय योगेश्वर. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.